नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नॉलेज बँक या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल. नुकतंच महाराष्ट्र शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत, जसं की या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, अटी, पात्रता, अर्ज कसा करायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहते. तर सुरू करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे आणि 28 जून 2024 रोजी या योजनेचा GR सुद्धा आलेला आहे. तर आपण या GR मध्ये काय काय आहे हे बघूयात. पहिलं तर या योजनेचा उद्देश काय आहे. राज्यातील महिलांची सध्याची आर्थिक परिस्थिती, त्यांचे आरोग्य, त्यांचे पोषण ही परिस्थिती लक्षात घेऊन ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेद्वारे महिलांची आर्थिक स्थिती सुधारणे, त्यांचे कुटुंबातील स्थान मजबूत करणे, आरोग्य, पोषण इत्यादीमध्ये सुधारणा करणे, हे सर्व उद्देश या योजनेचे आहेत. हेच उद्देश या GR मध्ये सुद्धा लिहिलेले आहेत. जसं की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरण करणे इत्यादी सर्व उद्देश या योजनेचे आहेत. तर या योजनेचे स्वरूप काय आहे हे बघूयात. ज्याही मुली महिला या योजनेसाठी पात्र ठरतील त्या महिलेच्या मुलीच्या बँक अकाउंटमध्ये म्हणजेच बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. आता बघूयात की या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे. तर या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या सर्व पात्र आहेत. आणि पात्रतेची अट सुद्धा या GR मध्ये देण्यात आलेली आहे. जसं की लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्या राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यासाठी पात्र आहेत. कमीत कमी वयाची अट आहे 21 वर्ष व जास्तीत जास्त वयाची अट आहे 60 वर्ष. तर 21 ते 60 या वयोगटातील महिला यासाठी पात्र आहे. आता यासाठी त्या महिलेची किंवा मुलीचे बँक अकाउंट असणे आवश्यक आहे, म्हणजेच बँक खाते आवश्यक आहे आणि ते बँक खाते तुमच्या आधार कार्डशी सुद्धा लिंक असणे आवश्यक आहे. आणि शेवटची अट अशी आहे की त्या महिलेचे किंवा मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसू नये.
पहिलं तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे अशा कुटुंबातील महिला यासाठी पात्र नसतील. दुसरं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे कुटुंबातील सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असतील तर ते यासाठी पात्र नाही. तिसरं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत, म्हणजेच गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत किंवा त्यांचे पेन्शन चालू आहे किंवा निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा कुटुंबातील महिला यासाठी पात्र नसतील. चौथं, जर ऑलरेडी त्या महिलेने कोणत्याही दुसऱ्या योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती महिला त्यासाठी पात्र नसेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा कुटुंबातील महिला यासाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत त्या महिला यासाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्या कुटुंबातील महिला सुद्धा यासाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर तर चारचाकी गाडी असेल, ट्रॅक्टर सोडून इतर कोणती चारचाकी गाडी असेल तर त्या कुटुंबातील महिला यासाठी पात्र नसतील. आता बघूयात की या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट सादर करणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिले तर या योजनेचा जो फॉर्म भरायचा आहे तो तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे, म्हणजे याचा ऑनलाईन अर्ज असेल. नंतर तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. नंतर तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट या दोघांपैकी एक कोणतं तरी असणं आवश्यक आहे, म्हणजे जन्माचा दाखला. नंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला आणि तो इन्कम म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, आणि त्यातही इन्कम हे तुमचं 2.5 लाख किंवा त्याच्यापेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. तर याच्यामध्ये जे मेन्शन केलं आहे कुटुंब प्रमुखाचा, कुटुंब प्रमुखाचा म्हणजेच तुमच्या पतीचा जे इन्कम आहे ते तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला दाखल करायचं. नंतर तुमचे जे बँक खाते आहे ते बँक खातं असणं आवश्यक आहे आणि ते बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. नंतर तुम्हाला द्यायचं आहे ते पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर आहे रेशन कार्ड आणि शेवटी आहे तुमचं हमीपत्र, जे तुम्हाला हे सगळं ऑनलाईन अर्ज भरताना हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे आहेत. आता जर तुम्ही बघता डॉक्युमेंटची लिस्ट तर मग याच्यामध्ये काय काय येतं की Aadhaar card, ration card, passport photo, bank passbook म्हणजे तुमचं बँक खातं जे आधार कार्डची लिंक असेल, नंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेट, तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट आणि तुमचं बर्थ सर्टिफिकेट.
आता तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र किंवा तुमचा जन्म दाखला या दोघांपैकी एक द्यायचा आहे. तर डोमासाईल सर्टिफिकेट हे तुम्ही सेतू केंद्रावर जाऊन काढू शकता. तर डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला काय काय द्यावं लागतं, ते आहे स्वयं घोषणापत्र म्हणजेच सेल्फ डिक्लेरेशन. आणि हे स्वयं घोषणापत्र तुम्हाला त्या सेतू केंद्रावर भेटून जाईल जिथे तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट काढायला जाणार आहात. नंतर त्या डोमासाईल सर्टिफिकेटसाठी तुम्हाला लागतं ते शाळेचा दाखला. नंतर आहे रहिवासी दाखला. तर रहिवासी दाखलामध्ये काय, की मतदान कार्ड किंवा तुमचं लाईट बिल तुम्ही देऊ शकता डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी. तसंच डोमासाईल सर्टिफिकेटसाठी तुम्हाला रेशन कार्ड देणं गरजेचं आहे, तुम्हाला आधार कार्ड देणं गरजेचं आहे आणि तुमचा फोटो. सो हे सगळ्या गोष्टींनी तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट सेतू केंद्रावर जाऊन काढू शकता. तर हे तुम्ही काढून घ्या. तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते आहे उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट. आणि इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला तुमच्या कुटुंब प्रमुखाचं काढायचं आहे. कुटुंब प्रमुख म्हणजेच तुमचे पती. आता इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्ही सेतू केंद्रावर जिथे तुम्ही इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी जाल तिथे तुम्हाला ते स्वयंघोषणापत्र मिळेल, ते पत्र तुम्हाला द्यायचं आहे. नंतर द्यायचं आहे रेशन कार्ड आणि मग आहे आधार कार्ड आणि फोटो. हे सर्व गोष्टी घेऊन तुम्ही तुमचे इन्कम सर्टिफिकेट काढू शकता. आता लाभार्थ्यांची निवड कशी होईल, म्हणजे कोण पात्र कोण अपात्र हे कसं ठरवलं जाईल? तर जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरून द्याल तेव्हा पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र तेथील कर्मचारी किंवा ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी तो तुमचा अर्ज पहिले चेक करतील, ते तपासून घेतील आणि मग नंतर तो अर्ज पुढे वरच्या अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल. जसे वरचे अधिकारी म्हणजे संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी इत्यादी त्यांच्याकडे तो जाईल आणि तिथून तो अर्ज मंजूर झाल्यानंतर मग तुम्हाला त्याचे पात्र म्हणून निवड करण्यात येईल आणि मग तुम्ही 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी पात्र असाल. आता बघूयात की योजनेची कार्यपद्धती काय आहे, म्हणजे तुम्ही याचा अर्ज कसा करू शकता. आता याचा अर्ज तुम्हाला ऑनलाईनच करायचा आहे आणि हा ऑनलाईनचा अर्ज तुम्ही त्यांच्या पोर्टलवर जाऊन करू शकता किंवा त्या मोबाईल ॲपद्वारे करू शकता किंवा तुमच्या जवळचे जे सेतू सुविधा केंद्र आहेत तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो ऑनलाईन अर्ज भरू शकता. हा ऑनलाईन अर्ज एक तर तुम्ही स्वतः त्या महिला स्वतः त्या भरू शकतात किंवा ज्या महिला जर तुम्हाला तो ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर त्यासाठी मग तुम्ही तुमचे अंगणवाडी केंद्र आहे किंवा जे बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचे कार्यालय असतात म्हणजे नागरिक ग्रामीण आदिवासीमध्ये किंवा मग ग्रामपंचायत कार्यालय आहे, वॉर्ड आहेत किंवा जे सेतू सुविधा केंद्र आहे जवळचे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा ऑनलाईन अर्ज भरू शकता. आता ऑनलाईन भरण्यासाठी काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते कर्मचारी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मदत करतील आणि एकदा की तुम्ही तो अर्ज भरला की ते तुम्हाला त्यांची पावती देतील. आता हा अर्ज भरण्यासाठी कुठलीही फीस नाही, हे सगळं विनामूल्य आहे, तुम्हाला कुठलेही पैसे देण्याची गरज नाही. जर कोणी असे पैसे मागत असतील तर त्यांना पैसे देण्याची तुम्हाला बिलकुल गरज नाही. आता अर्ज भरताना ती महिला स्वतः तिथे असणे गरजेचं आहे, दुसरं कोणीही तिथे जाऊन अर्ज भरू शकत नाही, कारण ते तिथे अर्ज भरताना फोटो काढतात, त्यांची ते KYC करतात, संपूर्ण डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र चेक करतात, त्यामुळे ते तुम्हाला स्वतः जाऊन अर्ज भरणं गरजेचं आहे. आणि अर्ज भरताना वरील सांगितल्याप्रमाणे सगळे डॉक्युमेंट्स कागदपत्रे जवळ ठेवणे आवश्यक आहे.
एकदा की सगळे अर्ज जमा झाले की मग त्याच्यानंतर एक तात्पुरती यादी लावण्यात येईल, त्याच्यामध्ये तुमचे नाव असेल, पात्र अपात्र जे कोणी पात्र ठरतील त्यांची त्यात नावं देण्यात येतील त्या तात्पुरती यादीमध्ये. एकदा की ती तात्पुरती यादी लागली की मग तुम्हाला 5 दिवसाचा वेळ आहे, त्याच्यामध्ये ज्यांना कोणाला प्रॉब्लेम वाटतो, ज्यांना कोणाला आक्षेप घ्यायचा आहे ते त्यांचे आक्षेप नोंदवू शकतात, हरकती नोंदवू शकतात. आणि एकदा की ती 5 दिवस संपले त्याच्यानंतर एक अंतिम यादी म्हणजे फायनल लिस्ट लावण्यात येईल. मग त्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची नावं होतील ते त्याच्यासाठी पात्र ठरतील. जो अर्ज भरण्याचे दिवस आहे तो आहे 1 जुलै 2024, म्हणजे 1 जुलै 2024 पासून हा अर्ज भरण्याची सुरुवात होत आहे आणि अर्ज भरण्याची शेवटची दिनांक आहे 15 जुलै 2024, म्हणजे 15 जुलै 2024 हा शेवटचा दिवस आहे जेव्हा तुम्ही अर्ज भरू शकता. आणि 16 जुलैला एक तात्पुरती यादी लागणार आहे, त्या यादीमध्येच मग पात्र कोण अपात्र कोण हे कळून जाईल. त्याच्यानंतर तिथून पुढे 5 दिवस हा वेळ देण्यात आलेला आहे हरकती नोंदवण्यासाठी आणि मग 1 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम यादी प्रकाशित होणार आहे. म्हणजे मग 1 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला फायनली कळेल की तुम्ही पात्र आहात की नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त महिलांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवा, त्याच्यामुळे त्यांना या योजनेची माहिती मिळेल आणि ही योजना काय आहे, याच्यासाठी कसा अर्ज करायचा, काय याचे नियम आहेत, अटी आहेत, हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचेल. Thank you.